इतिहासामध्ये दोन प्रवाह एकमेकांशी टक्कर देत आहेत हे आपल्याला लक्षात आलं असेल. एक प्रवाह कुठला आहे? विषमतेला उचलून धरणारा प्रवाह. असमानतेच संपूर्णपणे त्याला हा भारतात आणि महाराष्ट्रामध्ये सातत्याने आज आपल्यासमोर दिसतोय. आणि दुसऱ्या बाजूला कुठला प्रवाह जो त्याला टक्कर देतोय? तो प्रवाह आहे समानतेला उचलून धरणारा आणि एकूणच या देशामध्ये समानता नांदली पाहिजे या देशामध्ये न्यायाचं राज्य आलं पाहिजे असे म्हणणारे जे लोक आहेत यांचा अनादी काळापासून प्रचंड मोठा संघर्ष सुरू आहे. पहिल्या प्रवाहामध्ये कोण आहेत? आपण सुरुवात करूया. दोन हजार वर्षापूर्वीपासूनच्या मनुस्मृतीपासून याची सुरुवात होते. आणि मनुस्मृती काय सांगते? मनुस्मृती सांगते स्त्री शूद्राती शूद्र ही माणसंच नाही. यांना माणूस म्हणून अजिबात अधिकार नाही. त्यांना माणूस म्हणून अजिबात त्यांना कुठल्याही प्रकारचा दर्जा नाही. हे मनुस्मृती सांगते. म्हणजे ज्याला महात्मा फुल्यांनी म्हटलं स्त्री शूद्राती शूद्र स्त्री म्हणजे स्त्रिया सर्व जाती धर्माच्या. शूद्र म्हणजे शेतकरी जाती कारागीर जाती हे सगळे शूद्र. आणि अतिशूद्र म्हणजे दलित आणि आदिवासी. हे अतिशूद्र. या सर्वांना कसपटा समान लेखण्याचा प्रवाह दोन हजार वर्षापूर्वीपासून सुरू झाला या देशामध्ये. अजूनही आपला लढा मनुस्मृतीच्या विरोधात संपलाय का हो? संपलाय का? नाही संपलेला. त्याच्यानंतर अनेक लोक आले. सगळ्या इतिहासात जात नाही तेवढा वेळ नाही आपल्याला. पण आजच्या घडीला मनुस्मृतीचं हे सबंध चित्र पुढे घेऊन जाणारा प्रवाह या देशामध्ये या महाराष्ट्रामध्ये कुठला आहे?
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ भारतीय जनता पार्टी. मधल्या वेळचे सगळे लोक अनेक होते त्याच्यामध्ये. त्या सगळ्यात जात नाही. जरा आपण कट शॉर्ट करूया. आज हे सगळे लोक गोलवलकर वाचा सावरकर वाचा हे सगळे लोक काय म्हणतात? मनुस्मृतीला उचलून धरतात. आणि मनुस्मृती ज्या वेळेला म्हणते की या सगळ्या शूद्रातिशूद्रांना कुठल्याही प्रकारची मालमत्ता बाळगण्याचा अधिकारच नाही. मालमत्तेमध्ये काय येतं? मालमत्तेमध्ये पहिली गोष्ट काय येते? जमीन येते. आणि तिथून संघर्ष सुरू होतोय की तुम्हाला जमिनीवर हक्क सांगण्याचा अधिकारच नाही. हे म्हणणारे दोन हजार वर्षापूर्वीपासून ही संबंध परंपरा. आज सुद्धा ते तेच सांगतात. आणि आज काय झालंय? आज त्याला एक नवीन प्रकारचं स्वातंत्र्यानंतर आणि विशेषतः एकोणीसशे एक्क्याण्णवच्या नव उदारवादी धोरण सुरू झाल्यानंतर एक नवीन परिमाण प्राप्त झालेलं आहे. आणि दोन हजार चौदाच्या भाजप आर एस एसच्या मोदी सरकार सत्तेवर आल्यानंतर तर त्याचा कडेलोट झालेला आहे. काय होत आहे फक्त मनुस्मृती राहिली का आता? फक्त मनुस्मृती नाही राहिली. आता मनुस्मृतीला जोडलेले आहेत सत्तेचाळीसपासून एक्क्याण्णवपासून आणि दोन हजार चौदा पासून विशेषतः या देशातले बडे भांडवलदार आणि जमीनदार यांची युती झालेली आहे. पूर्वी काय असायचं? फक्त जमीनदार असायचे फक्त सावकार असायचे. आता काय झालं? त्यांना दोस्त मिळाले की नाही? त्यांना दोस्त मिळाले मोठमोठे भांडवलदार हे सावकार आणि जमीनदारांचे एक नंबरचे पाठीराखे म्हणून समोर आले. आणि आता बघा एक्क्याण्णव नंतर आणखीन काय झालं? आता विदेशातले मोठे भांडवलदार हे आता त्यांना येऊन मिळाले. बहुराष्ट्रीय कंपन्या आंतरराष्ट्रीय नाणेनिधी जागतिक बँक जागतिक व्यापार संघटना हे सगळे लोक आता या इथल्या मोठमोठ्या भांडवलदारांना येऊन भेटले. आणि युती कशी झाली बघा. भारतातले ओरिजिनल जमीनदार सावकार एका बाजूला त्यांचे दोस्त अंबानी अदानी टाटा बिर्ला हे सगळे मोठमोठे भारतातले भांडवलदार.
आणि आता त्याला तिसरा दोस्त मिळाला आणि तो म्हणजे यांच्यापेक्षा सुद्धा खूप मोठा तो म्हणजे जागतिक भांडवलदार हे बहुराष्ट्रीय कंपन्या आणि त्यांच्या संस्था या सगळ्या एकत्र आल्या. हे आज आपले खरे शत्रू आहेत.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.